तो शुक्रवार होता. ऑफिसचा स्टाफ घरी निघायच्या तयारीत होता. अरे मंगेश, हा घे प्रसाद. नुकतंच आमच्या कुलदैवताला जाऊन आलो, त्याचा आहे, मंगेशच्या ऑफिसमधील अरुण म्हणाला. अरे वा, छान, पण मला प्रसाद नको, मंगेश म्हणाला. तसे अरुण आणि आजूबाजूचा स्टाफ त्याच्याकडे आश्चर्यानं बघायलाच लागला. का रे? अरे प्रसाद आहे, प्रसादाला नाही म्हणू नये, अरुण म्हणाला. अरुण, माझा देवाच्या अस्तित्वावर विश्वास नाहीये. मी देव, भूतपिशाच असल्या गोष्टी मानतच नाही. जर मी देवच मानत नाही तर मी हा प्रसाद का घेऊ, मंगेश म्हणाला. मंगेश, तू मानत नाहीस म्हणजे देवाचं अस्तित्वच नाही असं होत नाही. देव तर आहेच, त्याच्याचमुळे तर संपूर्ण जग चाललंय. आणि जशी मनुष्य योनी आहे तसेच भूत पिशाच यांच्या योनींचे अस्तित्व सुद्धा असण्याची शक्यता आहे, मंजू म्हणाली. असाच या विषयांवर त्यांचा बराच वाद झाला. मंगेश मूळचा पुण्याचा, पण सध्या मुंबईतील माहीममध्ये राहत असलेला एक मुलगा. तो मुंबईतील एका सॉफ्टवेअर कंपनीत काम करत होता. आपल्या मेहनतीच्या जोरावर खूप कमी काळात तो एका चांगल्या हुद्द्यावर पोचला होता. काही वेळानं मंगेश घरी आला. काय रे, आज इतका उशीर केलास घरी यायला? मंगेशची बायको कांचन म्हणाली. कांचन ही सुद्धा मूळची पुण्याची. ती मुंबईतील एका बँकेत नोकरीला होती. देव भूतपिशाच आहे की नाही ह्यावरून वाद सुरू होता, म्हणून उशीर झाला यायला, मंगेशनं उत्तर दिलं. काय ग, हे पेढे कसले? स्वयंपाकघरातील टेबलावरील वाटीत ठेवलेल्या पेढ्यांकडे पाहत मंगेशनं विचारलं. <laughs> अरे, वरच्या मजल्यावर राहणाऱ्या बापटबाई आल्या होत्या, ते त्यांच्या देवीला जाऊन आल्या, त्याचा प्रसाद आहे, कांचन हसूनच उद्गारली. <laughs> अरे काय चाललंय काय आज? जिथे जातोय तिथे प्रसादच मिळतोय, आणि तेही आपल्यासारख्या नास्तिकांना, मंगेश सुद्धा हसतच म्हणाला. जाऊ दे रे, संध्याकाळी बाहेर जाऊ तेव्हा देऊन टाकू कुणाला तरी, कांचन म्हणाली. वीकेंड सुरू झाला असल्यानं संध्याकाळी दोघे फिरायला बाहेर पडले. बरोबर त्यांनी बापटबाईंनी दिलेला प्रसाद घेतला होता. ते दोघे सुद्धा देव प्रसाद असलं काहीच मानत नसल्यानं एका छोट्याशा मंदिराच्या बाहेर बसलेल्या एका माणसाला त्यांनी ते पेढे देऊन टाकले. काही वेळ बाहेर घालवून ते परत घरी आले. त्यांचा वीकेंड नेहमीप्रमाणेच छान पार पडला. सोमवारचा दिवस उजाडला आणि नेहमीप्रमाणे दोघे आपापल्या ऑफिसला निघून गेले.
आज मंगेश जरा लवकरच ऑफिसला गेला होता, कारण बंगळूरच्या मुख्य ऑफिसमधील वरिष्ठ अधिकारी येणार होते. काहीच वेळात ते मुख्य अधिकारी आले आणि सगळ्यांना हात करून ते मुंबईतील ऑफिसचे मुख्य असलेल्या अधिकाऱ्याच्या केबिनमध्ये गेले. दुपार झाली तसे ते अधिकारी मुंबईच्या अधिकाऱ्यासोबत केबिन बाहेर आले आणि मंगेशच्या डेस्क जवळ आले. त्यांना बघून सगळा स्टाफ उभा राहिला. मंगेश मात्र आपल्या कामात इतका गुंग होता की ते दोघे त्याच्या डेस्क जवळ आल्याचेही त्याला कळलं नाही. मंगेश! त्याच्याजवळ बसलेल्या मंजूनं मंगेशला हलकीच हाक मारली. तसे त्याने मंजूकडे पाहिले आणि एकदम त्याचं लक्ष त्या दोन अधिकाऱ्यांकडे गेलं. Oh sorry sir, good afternoon. तुम्ही आलेले मला समजलंच नाही, मंगेश थोडं बिथरतच म्हणाला. नो प्रॉब्लेम मंगेश. अरे खरं तर तुझ्या ह्याच गुणांमुळे तू इतरांपेक्षा स्वतःचं वेगळंपण सिद्ध करतोस. आम्हाला बघून सगळे उठले, पण तू मात्र तुझं काम इतकं एकाग्र होऊन करत होतास की आम्ही येऊन उभे राहिलो आहे हे तुला कळलं देखील नाही. काम सगळ्यात महत्वाचं, नंतर बाकीचे शिष्टाचार, ते मुख्य अधिकारी म्हणाले. ते पुढे बोलू लागले. मंगेश, आज तुला आम्ही एक गुड न्यूज द्यायला आलो आहे. तुझा यावर्षीचा परफॉर्मन्स पाहून तुला आपल्या पुण्यातील ऑफिसचा मुख्य अधिकारी म्हणून प्रमोट करत आहोत. पुढील महिन्यात तुला पुण्याला शिफ्ट व्हावं लागणार आहे. ते ऐकून सगळ्यांनी टाळ्यांचा कडकडाट केला. मंगेश तर ती बातमी ऐकून एकदम खुश झाला. त्याची छाती स्वाभिमानानं भरून आली. ते अधिकारी काही वेळानं तिथून निघून गेले. तसे सगळे मंगेशचं अभिनंदन करू लागले. दिवस मावळला तसे मंगेशनं घरी येऊन ही बातमी कांचनला सांगितली. परत पुण्याला जायला मिळणार हे समजल्यावर दोघेही खूप खुश होते. कांचन, तू तुझ्या बँकेत पुण्याच्या ब्रांचला ट्रान्सफर मिळते का ते बघ, नाहीतर पुण्यात गेल्यावर दुसरी नोकरी शोध, मंगेश म्हणाला. त्याप्रमाणे कांचनने सुद्धा आपल्या बँकेत तिला पुण्यातील ब्रांचला ट्रान्सफर देण्याची विनंती केली आणि योगायोगानं ती मंजूर सुद्धा झाली. त्या दोघांनी लग्नानंतर मिळून घेतलेला त्यांचा एक 2 BHK flat पुण्यात होता, त्यामुळे राहण्याची चिंता नव्हती. तसेही त्या दोघांचे आईवडील पुण्यातील मध्यवर्ती भागातच राहत होते. पण मंगेशचं घर तसं लहान असल्यानं लग्नानंतर त्या दोघांच्याही आईवडिलांनी त्यांना स्वतंत्रच राहण्याचा सल्ला दिला होता आणि म्हणूनच त्या दोघांनी मिळून तो औंधचा फ्लॅट घेतला होता. दोघांनी पुण्याला जायची तयारी सुरू केली. त्यांनी हळूहळू आपलं सामान पुण्यातील औंधमध्ये असलेल्या त्यांच्या फ्लॅटवर हलवण्यास सुरुवात केली. काही दिवसात त्यांचं सगळं सामान शिफ्ट झालं. पुढील महिन्यात मुंबईतील घराचं शेवटचं भाडं देऊन त्यांनी मुंबईतील भाड्याच्या घराला रामराम ठोकला आणि ते पुण्यात त्यांच्या घरी आले.
मंगेशचा पगार आता चांगला वाढला होता. जोडीला कांचन सुद्धा चांगले कमवत असल्याने पैशाची उणीव त्यांना अजिबात भासत नव्हती. त्यांचं राहणीमान आता उंचावलं. असेच एका शनिवारच्या संध्याकाळी दोघे निवांत त्यांच्या बाल्कनीत कॉफी घेत बसले होते. कांचन, आता माझा पगार चांगला वाढला आहे. तू सुद्धा कमवत आहेस. किती दिवस आता ह्या 2 BHK फ्लॅटमध्ये राहायचं? आता आपल्या लाईफस्टाईलला शोभेल अशा मोठ्या 3 BHK फ्लॅटमध्ये आपण शिफ्ट झालं पाहिजे, मंगेश म्हणाला. तसे कांचनला सुद्धा ते पटलं. हो मंगेश, तुझं म्हणणं बरोबर आहे. हा फ्लॅट विकून ह्या फ्लॅटचे पैसे टाकून आणि उरलेल्या रकमेचं लोन करून आपण अगदी आरामात मोठ्या फ्लॅटमध्ये शिफ्ट होऊ शकतो. कांचनने मंगेशच्या बोलण्याला दुजोरा दिला आणि त्यांचा 3 BHK फ्लॅटचा शोध सुरू झाला. त्यांनी एक अंदाज यावा म्हणून त्यांच्या राहत्या फ्लॅटचं व्हॅल्युएशन करून घेतलं. त्यांचा फ्लॅट विकून 70 ते 75 लाख रुपये मिळू शकणार होते. त्यांच्या दोघांचं ऑफिस हिंजेवडी IT पार्कमध्येच होतं, म्हणून त्यांनी त्याच परिसरामध्ये फ्लॅट घ्यायचं निश्चित केलं होतं. त्यांनी बरेच फ्लॅट्स पाहिले, पण त्यांना मनासारखा असा फ्लॅट मिळत नव्हता. असेच एका शुक्रवारी सकाळी मंगेशनं पेपर उघडला. तसे त्याला हिंजवडीमध्येच एक बंगला विकायचा असल्याची जाहिरात दिसली. बंगल्याचा फोटो सुद्धा त्यात दिला होता. तसेच बंगल्याच्या संपूर्ण व्हिडिओची एक लिंक सुद्धा त्यात दिली होती. अपेक्षित किंमत सुद्धा दिली होती. कांचन, असे ओरडून मंगेश स्वयंपाकघरात असलेल्या कांचनकडे धावला. हे बघ हा बंगला आणि मालकानं अपेक्षित किंमत बघ किती टाकलीये, 1.5 करोड, मंगेश म्हणाला. कांचनने मोबाईल काढला आणि जाहिरात दिलेल्या लिंकचा ॲड्रेस मोबाईलवर टाकला. त्या दोघांनी त्या बंगल्याचा तो संपूर्ण व्हिडिओ पाहिला. बंगला तसा मोठा होता, पण लोकवस्तीपासून जरा दूर होता. आजूबाजूला असं काहीच नव्हतं. आजूबाजूचा परिसर तसा मोकळाच होता. बंगला तर चांगला मोठा दिसतोय, चल आजच प्रत्यक्षात जाऊन बघू, मंगेश म्हणाला. तसे दोघे तयार झाले. त्या जाहिरातीत दिलेल्या नंबरवर फोन करून ते बंगला पाहण्यास येत असल्याचे त्यांनी कळवलं आणि ते बंगला पाहायला गेले. तिथे पोहोचल्यावर त्यांना एक माणूस भेटला. नमस्कार, मी आनंद, मी एजंट आहे. ह्या बंगल्याच्या मालकांनी बंगला विकण्याचं कंत्राट मलाच दिलं आहे. यात बंगला दाखवतो, असं म्हणून त्यांनी कुलूप उघडलं आणि सगळे आत गेले. त्यांनी हॉलचा दरवाजा उघडताच खूप कुबट वास यायला लागला. सगळीकडे जळमट होती, जसे काही तो बंगला कित्येक वर्ष उघडला नव्हता. ते हॉलमध्येच थांबले आणि इकडे तिकडे बघू लागले. साफसफाई नसल्यानं आतून तो बंगला फारच भयान वाटत होता.
कोणी राहत नाही वाटतं इथे, बरीच वर्ष बंद दिसतोय बंगला, कांचन म्हणाली. हो, बरीच वर्ष झाली कोणी राहत नाही इथे. बंगल्याचे मालक लंडनला असतात. बरीच वर्षे हा बंगला पडून होता. तो आता त्यांनी विकायचं ठरवलं आहे, आनंद म्हणाला. ते आता हॉलमधून आत जाऊ लागले. तशा त्यांना एक एक खोल्या दिसायला लागल्या. सगळीकडे अंधार होता. खिडकीतूनच जो काय तो प्रकाश येत होता. त्यातच ते तो बंगला आतून पाहत होते. आतून बंगला पाहून ते आता बाहेरील आवारात आले आणि त्यांनी बाहेरचं आवार पाहिलं. सगळीकडे झाडी होती. ठीक आहे, कळवतो आम्ही, असं सांगून दोघे तिथून निघून घरी आले. मंगेश, मला तरी तो बंगला फार विचित्र वाटला. आत जाता क्षणी तिथून निघून जावं असं वाटत होतं. असा कधी कोणी बंगला ठेवतात का रे, आणि ते सुद्धा विकायला? कांचन म्हणाली. तुझं म्हणणं बरोबर आहे कांचन. मला सुद्धा विचित्र वाटला बंगला, पण तो नीट ठेवला नव्हता म्हणून भयान वाटत होता. आणि आपण काय तसेच राहायला जाणार आहोत का तिकडे? आपण त्याची नीट डागडुजी करणार, रंगरंगोटी करणार, फर्निचर करणार, चांगले लाईट्स बसवणार, एकदम भन्नाट करून घेणार आपण बंगला आणि मग राहायला जाणार, मंगेश म्हणाला. त्यांनी त्यांच्या आईवडिलांना सुद्धा तो बंगला दाखवला. मंगेश, कांचन, आम्हाला हा बंगला जरा विचित्र वाटतोय. किती एकाकी आहे, आजूबाजूला काहीच नाहीये, सगळं सुनसान आहे, दोघांचे आईवडील म्हणाले. कुठलाही परिसर आधी सुनसानच असतो. जसं लोक राहायला येतात तसा हळूहळू तो गजबजतो, मंगेश म्हणाला. त्यांनी तो बंगला घ्यायचं ठरवलं. त्या एजंटशी तडजोड करून 1 करोड 40 लाखात त्यांनी डील फिक्स केलं. काही दिवसात त्यांनी 75 लाखांचं लोन करून ती रक्कम बंगल्याच्या मालकाला दिली आणि उर्वरित रक्कम थोड्याच दिवसात देण्याचं कबूल केलं. त्यांनी त्यांचा फ्लॅट विकायला काढला. योगायोगानं आठवड्यातच त्यांच्या फ्लॅटला गिऱ्हाईक मिळालं आणि त्यांच्या अपेक्षित किमतीत त्यांचा फ्लॅट विकला गेला. तसे बंगला घेण्याच्या सगळ्या फॉर्मॅलिटीज पूर्ण झाल्या आणि कांचन आणि मंगेश आता त्या बंगल्याचे मालक झाले. त्यांनी एका कंपनीला तो संपूर्ण बंगला रिनोव्हेट करण्याचं काम दिलं. काही महिन्यातच तो बंगला अगदी नवीन बंगला बांधल्यासारखा चकचकीत दिसू लागला. तसे दोघांनी हळूहळू आपलं सामान त्या बंगल्यात हलवण्यास सुरुवात केली आणि अशाच एका वीकेंडला ते दोघे त्या बंगल्यात शिफ्ट झाले. रात्रीचे 11 वाजले होते. तसे कांचनला कसल्या तरी आवाजानं जाग आली. तसे कांचन उठली आणि तिने बाहेर जाऊन बघितलं, पण बाहेर काहीच नव्हतं. ती स्वयंपाकघरात आली, ग्लासभर पाणी प्यायलं आणि पुन्हा बेडरूममध्ये जाऊन झोपली. दुसऱ्या दिवशी तिनं मंगेशला आलेल्या आवाजाबद्दल सांगितलं.
अगं भास झाला असेल तुला, किंवा असेल कुठला तरी बाहेरचा आवाज, मंगेश म्हणाला. कांचननं सुद्धा त्या प्रसंगाकडे दुर्लक्ष केलं. तो दिवस तसाच गेला. त्या दिवशी ते ऑफिसमधून घरी आले आणि रात्रीचं जेवण करून झोपून गेले. रात्रीचे 12:30 झाले होते. त्यांच्या बाहेरच्या एका खोलीतून पुन्हा काही विचित्र आवाज येऊ लागले. ह्यावेळेस ते मंगेशला सुद्धा जाणवले. दोघे जरा घाबरतच उठले. त्या घरात अजून म्हणावे तसे दोघे रुळले नव्हते. त्यांनी दिवा लावण्याचा प्रयत्न केला, पण वीज गेली असल्यानं दिवे लागले नाहीत. हळूहळू ते आवाज स्पष्ट होत गेले. धीर करून दोघेही उठले. त्यांनी मोबाईलचा टॉर्च लावला आणि खोलीबाहेर येऊन ते कसला आवाज आहे हे बघण्यासाठी त्या आवाजाच्या दिशेनं जाऊ लागले. काही वेळानं त्यांच्या लक्षात आलं की एका बेडरूमच्या भिंतीतून खडखड असा आवाज येत होता. ते खूप घाबरले. हे काय आहे मंगेश? कसले आवाज आहेत हे? कांचन म्हणाली. मंगेशनं तिला शांत राहण्याचा हातानेच इशारा केला. काही वेळानं ते आवाज थांबले. चल परत बघू सकाळी काय आहे ते, मंगेश म्हणाला आणि ते पुन्हा त्यांच्या बेडरूममध्ये गेले. दोघांना झोप येत नव्हती. ते तसेच पडून राहिले. इतक्यात त्यांना त्यांच्या खोलीच्या बाहेरून पुन्हा कसले तरी विचित्र आवाज येऊ लागले. दोघेही आता प्रचंड घाबरले. बाहेर नक्की काय होतंय पाहण्यासाठी त्यांनी दरवाजा हळूच अर्धा उघडून पाहिलं तर त्यांना त्यांच्या स्वयंपाकघराच्या एका भिंतीच्या आतून कोणीतरी भिंतीवर जोर जोरात मारत असल्याचं जाणवलं. जणू काही कोणीतरी त्या भिंतीतून बाहेर येण्याचा प्रयत्न करत आहे असं वाटत होतं. तो सगळा प्रकार पाहून ते खूप घाबरले. त्यांनी दार लावून घेतलं. कांचन, हे काय चाललंय काहीच कळत नाहीये ग, मंगेश घाबरतच म्हणाला. काही वेळानं सगळं शांत झालं. त्यांनी घड्याळात पाहिलं तर रात्रीचा 1:30 वाजला होता. ते सकाळ होण्याची वाट पाहत होते. भीतीनं त्यांचा डोळा लागला. तसे त्यांना पुन्हा जोर जोरानं आवाज येऊ लागले. भांडी इकडून तिकडे जोर जोरात फेकण्याचे ते आवाज होते आणि अचानक कोणाचे तरी भयंकर गुरगुरण्याचे आवाज त्यांना येऊ लागले. दोघांना पुन्हा घाबरून खडबडून जाग आली. मंगेश दार उघडून पाहणार इतक्यात कांचननं त्याला थांबवलं. मंगेश, हे काहीतरी विचित्र आहे, अमानवी आहे. पहाट व्हायला थोडाच वेळ राहिलाय, उद्या सकाळी बघू, कांचन म्हणाली.
काही वेळ गेला तसे उजाडू लागलं. तसं जीव मुठीत घेऊन त्यांनी अर्धच दार उघडून बाहेरचा अंदाज घेतला. सगळं शांत होतं. ते हळूच बाहेर आले आणि समोरचं दृश्य पाहून त्यांची बोबडीच वळली. त्यांच्या स्वयंपाकघरातील भांडी अस्ताव्यस्त पडलेली होती आणि स्वयंपाकघराच्या एका भिंतीला मोठं भगदाड पडलेलं दिसत होतं. त्यांनी बाकीच्या भिंतीकडे सुद्धा बघितलं तर सगळ्या भिंतींना ओल आल्याचं त्यांना दिसलं आणि सर्व भिंतींना मोठ्या भेगा पडल्याचं दिसलं. मंगेश, हे सगळं कोणी केलं? काय चाललंय का हे सगळं? हे सगळं भयानक काहीतरी आहे, कांचन म्हणाली. ते थेट मंगेशच्या आईवडिलांच्या घरी आले. घडलेला सगळा प्रकार त्यांनी त्यांच्या आईवडिलांना सांगितला. तो सर्व प्रकार ऐकून त्यांना सुद्धा खूप मोठा धक्काच बसला. त्याच क्षणी मंगेशच्या वडिलांनी त्यांच्या ओळखीत असलेल्या एका वास्तुविशारदाला घडलेला प्रकार सांगितला आणि त्यांना बंगल्यावर येण्याची विनंती केली. तसे ते बंगल्यावर आले. त्यांनी संपूर्ण बंगल्याची पाहणी केली आणि ते मंगेश आणि कांचनच्या आईवडिलांसमोर येऊन उभे राहिले आणि बोलू लागले. ही वास्तू अशुभ आहे. ही वास्तू अजिबात चांगली नाही. पण यावर काही उपाय? मंगेशचे वडील म्हणाले. वास्तूचा एखादा भाग जर चुकीचा किंवा शास्त्रोक्त पद्धतीच्या विरुद्ध असेल तर तो सुधारता येऊ शकतो, पण ही संपूर्ण वास्तूच अशुभ आहे. ह्यात सुधारण्याचा आणि वास्तुदोष घालवण्याचा काहीच वाव नाही. आणि जो भयंकर प्रकार घरात घडला आहे त्यासाठी मी योग्य माणूस नाही. माझ्या ओळखीत एक जण आहेत, त्यांच्या कानावर मी घडलेला प्रकार घालीन, तेच कदाचित ह्यात तुम्हाला मदत करू शकतील. इतकं बोलून ते वास्तुविशारद तिथून निघून गेले. तो दिवस मावळला. घडलेल्या प्रकाराची मंगेश आणि कांचन यांनी इतकी धास्ती घेतली होती की त्या रात्री ते मंगेशच्या आईवडिलांच्याच घरात झोपले. सकाळ झाली. सगळेच चिंतेत होते. आता पुढे काय करायचं ह्याचा विचार करत बसले होते. इतक्यात त्यांच्या दारावरची बेल वाजली. मंगेशनं दार उघडलं. तसं पांढरा सदरा, कपाळाला टिळा, खांद्याला भगव्या रंगाची पिशवी अडकवलेले एक गृहस्थ उभे होते. नमस्कार, मी वामन भारद्वाज. मला वास्तुविशारद. त्यांचं बोलणं मध्येच तोडत मंगेशचे वडील एकदम सोफ्यावरून उठले आणि बोलू लागले. हो हो साहेब, नमस्कार, या ना आत. तसे वामन आत गेले आणि सोफ्यावर बसले. तसे मंगेशचे वडील बोलायला लागले.
आमचा हिंजेवाडीला एक बंगला आहे, त्यात. त्यांचे वाक्य मध्येच तोडत वामन म्हणाले, त्या वास्तुविशारदांनी मला घडलेला सर्व प्रकार सांगितला आहे. बघू आपण काय आहे ते. आपण आज सूर्य मावळल्यावर त्या बंगल्यात जाऊ. तसे सगळे दिवस मावळण्याची वाट पाहू लागले. काही वेळ गेला तसा सूर्य अस्ताला गेला आणि मंगेश, कांचन, मंगेश आणि कांचनचे आई-वडील वामन यांच्यासोबत त्या बंगल्यावर पोचले. तिथे पोहोचताच त्यांना एक विचित्र प्रकार दिसला. रस्त्यावरील 7-8 श्वानांची एक टोळी त्यांच्या बंगल्यातील स्वयंपाकघराच्या खिडकीच्या दिशेने पाहून जोर जोरात भुंकत होती. सगळ्यांनी तिकडं पाहिलं, पण त्यांना काहीच दिसलं नाही. तिथे तर कोणीच नाहीये, मग ही कुत्री कोणावर भुंकतायत? कांचन उद्गारली. असं म्हणतात की जर कुठे अमानवी शक्तीचं अस्तित्व असेल तर सर्वात पहिले ते श्वानांना समजतं. त्या श्वानांना नक्कीच काहीतरी तिथं दिसत असावं. असो, काय आहे ते लवकरच कळेल, वामन म्हणाले. तसे सगळे बंगल्यात गेले आणि स्वयंपाकघरात आले. तसे त्यांना सगळी भांडी तिथेच अस्ताव्यस्त पडलेली दिसत होती. भिंतीला ते भगदाड पडलेलंच होतं. ते पाहून सगळ्यांच्याच भीतीत भर पडली. तुम्ही सगळे थोडा वेळ ह्या हॉलमध्येच थांबा, वामन म्हणाले. तसे सगळे हॉलमध्ये थांबले आणि वामन स्वयंपाकघरात जाऊन खाली जमिनीवर बसले आणि त्यांनी डोळे मिटले. 1-1.5 तास झाला तसे वामन बाहेर आले. काय झालं वामनराव? कांचनच्या आईनं विचारलं. आधीच चला इथून घरी, मग बोलू, वामन म्हणाले. तसे सगळे मंगेशच्या आईवडिलांच्या घरी आले. तसे वामन बोलू लागले. हा बंगला घेऊन तुम्ही खूप मोठी चूक केली आहे. ह्या बंगल्यात मनुष्य वास्तव्य करूच शकत नाही आणि जर तसे करायचा कोणी प्रयत्न केला तर त्याचा जीव जाणार हे त्रिवार सत्य आहे. माझ्याकडील असलेल्या विद्येने मी त्या बंगल्याच्या भूतकाळात जाऊन आलो. हा बंगला एका मुलीचा होता. तिच्याशी एका पुरुषानं लग्न केलं, पण त्या पुरुषाचा हेतू हा बंगला बळकावणं इतकाच होता. लग्न झाल्यावर त्यानं ह्या बंगल्याची मालकीण असलेल्या मुलीला ठार मारलं आणि ह्याच बंगल्याच्या आवारात पुरलं. त्या मुलीच्या पश्चात कायद्यानं तोच ह्या बंगल्याचा मालक झाला आणि त्यानं त्याच्या खऱ्या प्रेयसीला ह्या बंगल्यात आणलं आणि दोघे लग्न करून इथेच राहू लागले. मारल्या गेलेल्या मुलीच्या आत्म्याला अर्थातच मुक्ती मिळाली नाही. तिच्या आत्म्यानं पिशाच्च यौनीत प्रवेश केला. पिशाच्च यौनीत असताना तिच्या डोळ्यांसमोर त्यांचा संसार चालू होता. बदल्याची भावना उत्पन्न होऊन तिने त्या दोघांना इथेच संपवलं.
नंतर हा बंगला एका कुटुंबानं विकत घेतला, पण त्यांना सुद्धा भयंकर अनुभव आल्यानं ते सुद्धा इथून निघून गेले आणि त्यांनी हा बंगला विकायला काढला. सध्या ते लंडनमध्ये आहेत. त्यांच्याचकडून तुम्ही हा बंगला विकत घेतला आहे. त्या आत्म्याची शक्ती इतकी प्रचंड आहे की ती कुठल्याही मनुष्याला इथे वास्तव्यच करून देणार नाही. ते ऐकून सगळेच खूप घाबरले आणि चिंतेत पडले. पण साहेब, ह्यावर काही करता येईल का? आमच्या मुलांचे खूप पैसे अडकले आहेत या बंगल्यात, कांचनची आई म्हणाली. एकच मार्ग आहे, हा बंगला तुम्हाला विकावाच लागेल, वामन म्हणाले. नाही वामनराव, आम्हाला हा बंगला विकून दुसऱ्यांचा जीव धोक्यात घालायचा नाहीये, दुसऱ्यांचं नुकसान करायचं नाहीये, मंगेश आणि कांचन एकदम म्हणाले. त्यावर वामन बोलू लागले. मी काय म्हटलं ते नीट तुम्हाला समजलं नाही. मी असं म्हटलं की कुठलाही मनुष्य इथे वास्तव्य करू शकत नाही. आपण कुठल्याही मनुष्याला ही जागा विकायचीच नाहीये. अहो पण मग जर कुठलाही मनुष्य इथे घर बांधून राहू शकत नाही तर मग जागा विकणार कोणाला? मंगेश म्हणाला. त्यावर वामन बोलू लागले. कुठल्याही मनुष्याचं घर इथे होऊ शकत नाही, पण सर्व शक्तिमान परमेश्वराचं होऊ शकतं. आपल्या पुण्यात एक ट्रस्ट आहे, ती लोकांच्या जमिनी विकत घेऊन तिथे भव्य मंदिरांचा निर्माण करतं. त्यांना जर आपण ही जागा विकली तर तुमचे पैसेही तुम्हाला मिळतील आणि त्या आत्म्याच्या इच्छेविरुद्ध सुद्धा काही घडणार नाही. इथे परमेश्वराचे कायमचे एक भव्य मंदिर उभे राहील आणि त्या आत्म्याला कायमची मुक्ती सुद्धा मिळेल. त्यांचे शब्द ऐकून सगळ्यांना प्रचंड आनंद झाला. काहीच दिवसात वामन यांच्या मदतीनं ती जागा त्या ट्रस्टला विकण्यात आली. मंगेश आणि कांचन यांचे पैसे त्यांना मिळाले आणि त्या जागी एक भव्य मंदिर उभारण्याचा पाया रचला गेला. सर्वांनी वामन यांचे मनापासून आभार मानले. वामनराव यांनी त्यांना आशीर्वाद दिला आणि देवाचं नाव घेत ते तिथून मार्गस्थ झाले. सबस्क्राईब करा AT storyteller चॅनलला आणि बेल आयकन दाबून ऑलवर क्लिक करा आमचे व्हिडिओज सगळ्यात आधी बघण्यासाठी.